शिवाजी महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी! हर हर महादेव!
नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधानपदाची शपथ घेतली. पुन्हा एकदा एनडीए सरकार सत्तेत आलं आहे. त्यामुळे भाजप आणि महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. ठिकठिकाणी जल्लोष साजरा केला जात आहे. नागोठणे शहरात भाजपच्या कार्यकर्त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकात छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करून फटाक्यांची आतिषबाजी केली. शहरात नरेंद्र मोदी यांच्या शपथविधी सोहळ्यानिमित्त भाजपच्या कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांनी मोठा जल्लोष केला. पेढे व लाडू वाटून कार्यकर्त्यांनी आनंद व्यक्त केला. यावेळी महायुतीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
आपल्या भारत देशामध्ये आज दिवाळी उत्सव साजरा होत आहे. हा आपले देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधानांची शपथ घेत आहेत. तर पहिली शपथ ही पंडित जवाहरलाल नेहरू यांनी घेतली होती आणि आता त्यांच्यानंतर हा मान आपले देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना भेटत आहे. आणि खरोखरच या महायुतीतून जे आपले सर्व भारतीय जनता पार्टीचे असो, शिवसेनेचे असो, RPIचे असो, राष्ट्रवादीचे असो आणि घटक पक्षाच्या खरोखरच कार्यकर्त्यांनी जी मेहनत घेतली आणि त्याचा चीज म्हणून आज आपल्याला बहुमत भेटलेलं आहे. आणि याचा सर्व श्रेय मोदींना आणि सर्व पक्षाच्या नेत्यांना जातोय. आणि आज तिसऱ्यांदा आपले भारतीय जनता पार्टीचे आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा आजच शपथविधी इथं संपन्न झालेला आहे. त्याबद्दल आज या पूर्ण जगभरात आणि भारतात आज जल्लोष चालू आहे. तर आज आपल्या नागोठणे शहरामध्ये फटाक्याची आतिषबाजी करून हा आता आमचे सर्व महायुतीतले पदाधिकारी आणि सर्व जनता इथं फटाक्याची आतिषबाजी करून हा जल्लोष साजरा करत आहेत.
भारत माता की जय! भारतीय जनता पार्टीचा, मोदी साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. भरपूर काही करण्याचं, कारण नरेंद्र मोदी हे महिलांसाठी खूप काही करण्यासाठी, म्हणजे त्यांनी आतापासून पर्यंत राष्ट्रपती सुद्धा महिलांना द्रौपदी मुर्मू यांना केलंय. त्याच्यामुळे त्यांचं नेहमीच असं असतं की महिला पुढे आल्या पाहिजेत आणि महिलांसाठी काहीतरी करायचं, म्हणजे प्रत्येक वेळेस त्यांना विचार करतात की पुढल्या वेळेस जास्तीत जास्त खासदार या महिला असल्या पाहिजेत, असा त्यांनी ठराव आताच केला आहे. तर पुढल्या वेळेस खासदार म्हणून जास्त महिला असणार आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे आजचा जो आनंद उत्सव साजरा करतोय आपण, सगळीकडेच देशभरात आनंदमय जो झालाय आणि 32 रायगडमधून आमचे खासदार दिल्लीत आज गेले ते त्याचा आनंदोत्सव आम्हाला जास्त आहे, कारण आमच्या रायगड नगरीतनं आपल्या दिल्लीमध्ये जो झेंडा फडकवण्यासाठी गेले तर ते आमच्या महायुतीचे राष्ट्रवादीचे खासदार सुनीलजी तटकरे यांचं गेले, त्यामुळे त्याच्यासाठी आमचं खूप आनंद झाला आणि तो साजरा करण्यासाठी आम्ही सगळेजण इथे जमलोय.
त्याच्या मनावरती मन आनंदित झालेलं आहे आणि हा प्रत्येक निश्चितच सगळ्यांचा गर्वाचा क्षण आहे की आज पंतप्रधान मोदी सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेत आहेत आणि खूपच सगळ्यांना खूपच आनंद आहे सगळ्यांच्या चेहऱ्यावरती. तो खाली भारत देश अजून प्रगती करेल आणि खूप मोठी उंची गाठेल.
महायुतीचा
विजय.
शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव.
Janoday करिता महेंद्र म्हात्रे, नागोठणे.